सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे पटिशाळेनिमीत्ये भंडारेकारांना सीक्षापण. मग तिथून पुढे नांदेडला भावतीर्थ नावाच्या नृसिंह नरसिंह देवतेच्या मंदिरात आले. उत्तर दक्षिण दोन ओट्या संन्याशी लोकांना बसण्यासाठी राहण्यासाठी बांधलेले असताना तेथे स्वामींना आसन झाले. डावीकडच्या ओट्यावर स्वामींना आसन, उजवीकडच्या ओट्यावर भंडारेकार राहत होते. भंडारेकार स्वामींना विचारून भिक्षेला जात असताना स्वामींनी अगोदरच निरूपण केले होते की भिक्षेला जाताना श्रुत आणि दुष्ट चुकविले पाहिजे. अशा पद्धतीने भिक्षा करून स्वामींना आरोगणा देत असत. एक दिवस भंडारेकार भिक्षेला गेले आणि त्यांना एक विचित्र प्रसंग दृष्टीस आला. एका ओसरीवर शाळेतील मुले शाळा शिकत असताना पटिशाळेच्या खांबाला धरून देवता उभ्या होत्या व खांब धरून हलवित होत्या. त्यामुळे आता पटिशाळा.